Marathi universal news.
केएमसीतील महिलांचा महालक्ष्मी आधार फाउंडेशनकडून सन्मान. न्यूज जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय महिला महासचिव मानसी कांबळे यांच्या हस्ते सन्मानपत्र प्रदान. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर सातारा येथील महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या वतीने विविध माध्यमातून समाजासाठी कार्य करणाऱ्या महिला भगिनींचा सत्कार करण्यात येत आहे. महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा तथा न्यूज जर्नलिस्ट असोसिएशन महाराष्ट्र प्रदेश महिला संयोजक प्रतिभा शेलार यांच्या संकल्पनेतून खोपोली व खालापुरातील भगिनींचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात येत आहे. न्यूज जर्नलिस्ट असोसिएशन राष्ट्रीय महिला महासचिव मानसी कांबळे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन खोपोली नगर परिषदेतील संगणक अभियंता प्रज्ञा गोसावी, महिला व बालकल्याण विभाग लिपिक मीना गायकवाड तसेच नागरी सुविधा केंद्रातील महिला कर्मचारी प्राची शिंदे, श्रेया उमटे, प्रणाली किलंजे, स्नेहा गायकवाड, कविता जंगले, सानिका गायकर, सोनाली मलबारी, शिवसेना शिंदे गट महिला पदाधिकारी भावना संतोष नायडू, पल्लवी देसाई यांचा सत्कार करण्यात आला. खोपोली.